नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय याबाबत चर्चांना उधाण आलेलं आहे. अजितदादा दिल्लीला जाऊन अमित शहांना भेटले. त्याच्या आधी चर्चा होती की शरद पवारांच्या तुतारीवाल्या राष्ट्रवादी पक्षात 8तले 7 खासदार भाजपासोबत जायला तयार आहेत. सुनील तटकरेंचं काहीतरी एक वक्तव्य पण समोर आलं, नंतर त्याच्यावर वाद निर्माण झाला की बाप लेकीला सोडून सगळेजण NDA सोबत यायला उत्सुक आहेत. म्हणजे ज्या शरद पवारांनी जो डाव टाकला होता महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळू नये यासाठी उद्धव ठाकरेंना पुढे करून महाविकास आघाडी वगैरे निर्माण केली होती आणि थेट 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत मोदींना शह द्यायचा वगैरे काहीतरी प्रयत्न केला होता. त्याची अवस्था अवघ्या 6 महिन्यात, मोदी सरकार आल्यानंतर अवघ्या 6 महिन्यात अशी झालेली आहे की आज मोदी सरकार सोबत जायचं का उद्या मोदी सरकार सोबत जायचं. अर्थात त्याच्याबाबत शरद पवार भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि मराठी पत्रकार तर अगदी छाती ठोकपणे सांगतात की काही झालं तरी साहेब काही भाजपासोबत जाणार नाहीत. साहेबांवर शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव आहे आणि त्यामुळे ते काही झालं तरी भाजपाच्या सोबत जाणार नाही. पण दिल्लीतले पत्रकार मात्र त्यांना असं काही विचारधारा, निष्ठा, खाल्लेलं मीठ, मिळालेली गाडी असे काही त्यांना बंधनं नसतात आणि त्यामुळे रिपब्लिकपासनं ते बरखा दत्तपर्यंत सगळेजण मात्र अंदाज बांधतायत की शरद पवारांची अवस्था पक्ष नसलेला नेता अशी होईल आणि त्यामुळे जर आपल्या खासदारांचं ऐकलं नाही तर खरोखरच वडील आणि मुलगी दोघंच जण उरतील. दुसरीकडे ज्या प्रकारे सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांची स्तुती करतायत ते बघूनही लोकांना वाटायला लागलंय की नेमकं काहीतरी गौडबंगाल आहे. म्हणजे नेमकं काय आहे तर एक अशा प्रकारे प्रयत्न केला जातोय का की सरकारला तर पाठिंबा द्यायचा पण अजितदादांपेक्षा वेगळी स्वतःची चूल पेटती ठेवायची आणि या पाठिंबा दिल्याबद्दल सुप्रिया सुळेंना केंद्रातलं मंत्रिपद पटकवायचं. बघा, आजही अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाला मोदी सरकारमध्ये मंत्रिपदाची अपेक्षा आहे, ती काही अजून त्यांची पूर्ण झालेली नाही आहे. त्यांना एक आणखीन एक मंत्रिपदाची अपेक्षा आहे, ती अजून पूर्ण व्हायची बाकी आणि ती जर सुप्रिया सुळेंना मिळाली तर काय? म्हणजे प्रयत्न असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकदा विलिनीकरण होईल, म्हणजे एकच राष्ट्रवादी राहील, तुतारी घड्याळात विलीन होईल आणि घड्याळाचा एक काटा बनून राहील की दोन काटे असे 10 वाजून 10 म्हणजे ती तुतारीच्या आकाराचे काटे राहतील. पण असं न होता दोन वेगवेगळ्या चुली NDAच्या संसारात मांडल्या गेल्या, राष्ट्रवादीच्या दोन चुली, तरी तरी देखील हरकत नाही. आणि असं जर करायचं तर देवेंद्र फडणवीसांनी वजन आपलं खर्ची केल्याशिवाय अशा प्रकारची गोष्ट होणार नाही. बहुधा हे सुप्रिया सुळेंना माहिती असावं आणि त्यामुळे हल्ली देवेंद्र फडणवीसांची स्तुती अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणणाऱ्या सुप्रियाताई आता त्यांच्या गडचिरोलीला जाण्याची, त्यांच्या कामं करण्याची स्तुती करत आहे. अजितदादा अमित शहांकडे गेले, कारण एका प्रकारे जेव्हा महायुतीचं सरकार बनलं होतं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आणि जेव्हा अजितदादा त्याच्यात सहभागी झाले होते तेव्हा त्यांचं पालकत्व अमित शहांनी घेतलं होतं आणि त्यामुळे सरकारच्या कामकाजाबाबत काही तक्रारी असतील, काही प्रश्न असतील, काही अपेक्षा असतील तर ते मुख्यमंत्र्यांकडे न जाता थेट केंद्रीय गृहमंत्र्यांकडे म्हणजे आपल्या पक्षाच्या पालकांकडे जाणं जास्त श्रेयस्कर आहे वगैरे असं काहीतरी त्यांना वाटलं असं. कारण सध्या परिस्थिती अशी आहे की त्यांचे जवळचे सहकारी धनंजय मुंडे यांच्यावर रोज आरोपांची राळ उडत आहे. त्यांची प्रतिमा, राजकीय प्रतिमा धुळीस मिळालेली आहे. राजकारणात टीका सगळ्यांवर होते, बेअब्रूही अनेकदाही होते, पण जी अवस्था धनंजय मुंडेंची झाली एवढी केविलवाणी अवस्था अन्य कुठल्या राजकीय नेत्याची एवढ्या काळात, संजय राठोडांची तेव्हा झाली होती तेव्हा ते प्रकरण आलं होतं तेव्हा, पण अगदी नवाब मलिक किंवा अनिल देशमुखांची एवढी केविलवाणी अवस्था झाली नव्हती तेवढी धनंजय मुंडेंची झालेली आहे. ते सरकारमध्ये आहेत, राजीनामा द्यायची त्यांची कोणती इच्छा नाही आहे, कोणी त्यांना राजीनामा द्यायला सांगितलेलं नाही आहे, ते मंत्रिमंडळांच्या बैठकीला उपस्थित आहेत, पण माध्यमातून आणि समाज माध्यमांच्या त्याची एवढी बदनामी सुरू आहे आणि माध्यमं त्याच्यात आघाडीची भूमिका बजावत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी अजितदादांच्या पक्षाचंही नुकसान होतं याच्यामध्ये काही शंका नाही. हे आरोप करणारे सुरेश धस तर भाजपचे आहेत, त्या सुरेश धस यांनी देखील अजितदादांची भेट घेतली. म्हणून म्हटलं की हे नेमकं त्रांगडं काय आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लवकर मिळणार आहे. मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या सगळ्यांना माहिती आहे सत्तेशिवाय राहू शकत नाही. शरद पवारांची अवस्था आहे की जायचं तर आहे, सगळ्या पक्षातल्या खासदारांनाही जायचं आहे, स्वतःलाही जायचं आहे, पण मग अख्ख्या आयुष्यभर जो एक विचारधाराचा झेंडा घरावर फडकवत ठेवला, प्रत्यक्षात त्यांचं वागणं त्या झेंड्याच्या विचारधारेच्या विपरीतच होतं अनेकदा, पण तरी देखील एक पुरोगामित्वाचा झेंडा जो फडकत ठेवला तो झेंडा संघासमोर झुकला, भाजपासमोर, भगव्यासमोर झुकला, तर मग काय प्रतिमा? आणि नेत्याला आपली प्रतिमाच सगळं काही असतं आणि त्यामुळे तो विषय कदाचित सारखा टाळला जात असेल. आणि हा विषय 2019 सालपासनं, ते अजूनही देवेंद्र फडणवीसांनी ते पत्ते उघड केलेले नाहीत की नेमकं 2019 साली त्यावेळेला काय झालं. पण आता ज्या बातम्या येत आहेत त्याच्यातनं सगळ्यांना माहिती आहे की Rashtrawadi Congress is well capable. Devendra फडणवीसांच्या नेतृत्वाखालीही सरकारमध्ये सहभागी व्हायला त्यांना कोणताही संकोच नव्हता, तेव्हाही नव्हता, आताही नाही. आणि कदाचित सुप्रिया सुळेमुळे, कदाचित शरद पवारांमुळे ते झालं नसावं, पण त्याच्या भोवतीचं जे गूढ वलय आहे त्याचं काही उत्तर अजूनही आपल्याला मिळालेलं नाहीये. महाराष्ट्रात सरकार तर स्थापन झालंय, पण अजून सरकारने गती पकडली आहे असं चित्र दिसत नाहीये. देवेंद्र फडणवीस काम करतायत, निर्णय घेतायत, त्यांना प्रसिद्धी मिळते. धनंजय मुंडेंना खूप प्रसिद्धी मिळते, सुरेश धसांना प्रसिद्धी मिळते, पण बाकी सरकारमधले मंत्री नेमके काय करत आहेत, राष्ट्रवादीचे मंत्री नेमके काय करत आहेत, अजितदादा नेमके काय करत आहेत, हे समोर येतच नाहीये. आणि त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटतंय की हे सरकारमध्ये सगळे मंत्री आहेत, आता सगळं सुरू झालं, अधिवेशन झालं, नेमकं अडलंय कुठे? पूर्वी सगळे हे लोक प्रसिद्धीसाठी पत्रकार परिषदा घेणं, आपल्या बाजूचे लेख लिहून आणणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी रुटीनली होत होत्या. पण काहीतरी गडबड आहे आणि ही गडबड बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या भवितव्याबद्दल, कदाचित होऊ घातलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांबद्दल असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आणि या निवडणुकांच्या पूर्वी राजकीय रिअलाइनमेंट होणं किंवा राजकीय अलाइनमेंट बदलणं अपेक्षित आहे. मनसेचा जो काहीतरी काल एक बैठक पार पडली आणि त्याच्यामध्ये शिंद्यांवर, त्यांच्या शिवसेनेवर एका प्रकारे कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे बोट केलं की त्यांच्यामुळे की आमची भाजपासोबत जायची इच्छा होती. म्हणजे जर लोकसभा निवडणुकीनंतरचे राज ठाकरे बघितले तर असं कुठे दिसत नाही की भाजपाच्या सोबत जायची इच्छा आहे. पण आता अगदी विधानसभेत पराभव झाल्यानंतरही सुरुवातीला असा आवाज म्हणजे अशा प्रकारची भूमिका दिसली नाही, पण आता मात्र चर्चा अशी होती की आम्हाला तर भाजपसोबत जायचं होतं, शिंद्यांमुळे आम्हाला भाजपासोबत जाता आलं नाही. आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण हे एका प्रकारच्या गोंधळाचं आहे, गडबडीचं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात गोंधळात कोणता पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस असेल. याचं कारण म्हणजे शरद पवार नेमकं काय करणार, याच्यामध्ये काही कोणती रणनीती, वस्तादांनी डाव टाकला, वस्ताद थांबला, वस्ताद पुढे गेला, असं हे नाही आहे.
पण आपलं राजकारण आता संपत आलेलं असताना नेमकं काय करून स्वतःची कीर्ती मागे ठेवून राजकारणातून निवृत्त व्हावं हा प्रश्न शरद पवारांना पडला की म्हणजे सुप्रिया सुळेंच्या हिश्श्याचं काय नेमकं त्यांना मिळायला पाहिजे, कारण मुख्यमंत्री पदाचं काही स्वप्न आता एवढ्या पूर्ण होईल असं नाही आणि त्यामुळे किमान केंद्रातलं मंत्रिपद म्हणजे नितीश कुमारनी जर काही वेगळा निर्णय घेतला तर मग देशाच्या भवितव्याचं निमित्त करून की डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर येत असताना भारत एक म्हणून उभा राहिला पाहिजे वगैरे वगैरे, आणि म्हणून अशा वेळेला सरकारला खंबीर असण्याची, स्थिर सरकार असण्याची गरज आहे आणि म्हणून राष्ट्रीय हितासाठी वगैरे असं काहीतरी करतोय, अशी काही भूमिका घेतली जाईल का हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण बाकी सगळं म्हणजे अशी ही जरी अनिश्चितता असली तरी बाकी सगळं निवांतपणे चालू आहे. ही वादळापूर्वीची शांतता आहे का ही येणाऱ्या काळात घडणाऱ्या बदलांची चाहूल आहे? पण एक गोष्ट मात्र नक्की, या सगळ्या गोंधळात सगळ्या बात जर जास्त कुतूहल किंवा उत्सुकता कोणाबद्दल असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल आहे, त्यांच्या दोन गटांबद्दल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुतारी गट यांच्याबद्दल आहे. त्यांचं उद्या काय होतं, शरद पवार नेमकी काय भूमिका मांडतात त्याच्यावर त्यांच्या पक्षाचं आणि एकूणच इंडिया आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.